तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा अमय आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज 27 ऑगस्ट आहे आणि 27 ऑगस्ट म्हणजे आपल्या सर्वांना माहितीच आहे की आज आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन आहे. तर आम्ही लाडक्या बाप्पाला आणायला चाललो आहे. तर आता सर्व आपली मंडळी आहे, आपण मागे बघू शकतो की आज आपल्या लाडक्या बाप्पाला आपण आणतोय. तर चला आपण बघूया आणि आपण या ठिकाणी बाप्पाला आणायला चाललेलो आहे. चला. मोरया! अजिंक्य. नमस्कार. आणि गणपती आणायला निघालो आणि हा पाऊस चालू झालाय. मित्रांनो, खरोखर या पावसाळा अवकाळी म्हणायचं की काय म्हणायचं तेच काही कळेना, कारण पाऊस ज्यावेळेला गरज नसते त्यावेळेला येऊन टपकला आहे. आणि मित्रांनो, मजा घालवतोय, गणपती बाप्पाच्या आगमनाची मजा घालवतोय हा पाऊस. कारण छत्री घेऊन चालणं फार कठीण आहे, कारण गणपतीसुद्धा आपल्या हातामध्ये असतो आणि हा पाऊस देखील आहे. त्यामुळे बघूया आता आपण या ठिकाणी पोचलो आहे गणपती आणायला. चला. मित्रांनो, गणपती आपल्याला नोंदवलेला आहे आणि आपण आता आपल्या गणपतीकडे जातोय. आपण आलोय ज्या ठिकाणी गणपती भेटतो त्या ठिकाणी.
तूच पाऊस घेऊन आलास.
का गा?
ही मूर्ती बघू शकता आपण, अतिशय सुंदर मूर्ती आहे आणि स्वामींच्या स्वरूपामध्ये हिची कलाकृती आहे मित्रांनो. आपण बघू शकतो सुंदर मूर्ती आहे. आणि या ठिकाणी दुसरी मूर्ती आहे, एक छोटी मूर्ती आहे आणि आपल्या घरातला गणपती आपण बघू शकतो, आपल्या घरचा गणपती हा बघा. आणि मित्रांनो ही मूर्ती बघा, ही मूर्ती बाळूमामांच्या कलाकृतीमध्ये आहे आणि मूर्ती मित्रांनो एक नंबर झाले, म्हणजे बघावं आणि बघतच राहावं अशी मूर्ती आहे. एकदम सुंदर मूर्ती आहे मित्रांनो ही बघा, सुंदर मूर्ती आहे मित्रांनो.
माती घेतलीस?
नाही माती नको.
अगरबत्ती ठेवा ना
हा ती छोटी घे ना, तिथं असेल.
बोलतो बाय.
माती घे ना थोडी.
बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर त्या सिमेंटच्या कट्ट्यावर इथे.
कुठे आहे? बाहेर आहे.
हे बाई इथे आहे. सावकाश रे, अगरबत्ती लागायची.
पेमेंट केलं? हो, 800 रुपये.
हा? काय घेऊ? गणपती बाहेर घेऊ ना गणपती?
घेतला, घेतलं काय?
हो घेतली ना काय? इथे होता, घेतलं असेल. सुमितदा बाहेर घेतला ना गणपती? कुठे लावली ना? आता हात नको धुवू, हात कुठे धुणार आहे? इथे बाहेर घेऊया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
जाती जाता 7-8 जण आले.
आम्ही गाडी आणलेली आहे.
ओके, मग काय टेन्शन डायरेक्ट.
गाडीतलाच विषय. थांबा.
अरे कस काय?
फोटो तो
हो,
आपला कुठं आहे गणपती रे? ठेवू इथे. आपला कुठं हा आहे ना?
सगळ्यांना.
हा तो ना. ते जरा काढ तिकडून एक फोटो मार. ए जरा फोटो काढ.
तर मित्रांनो
म्हणून हात लावतो तुला.
गणपती आपण घेतलेला आहे आणि इथून आपण आता गणपती आपल्या घरी नेणार आहोत. तर गणपतीची तयारी झालेली आहे आणि इथून आपण बघूया सगळ्यांचे गणपती. थोडासा पाऊस असल्यामुळे थोडा मित्रांनो चिखल झाला आहे, पण तो सोहम आला आहे, बंटी दादा पण आहे. मोरया! शुभमचा गणपती आलाय आपल्या. हा समीर आहे. समीर, हा आपला गणपती आलाय.
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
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 पायी हळूहळू चाला,
मुखाने गजानन बोला.
पायी हळूहळू चाला,
मुखाने गजानन बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
मोरया, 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 मोरया. मित्रांनो, गणपतीची मिरवणूक काढत काढत आपण गणपती बाप्पाला आपल्या घरी नेतोय आणि खूप मजा आणि आनंदाचा दिवस आहे. तर थोडंसं रस्त्यावरती पाणी आहे, पाऊस देखील पडला आहे सकाळी, सकाळपासून पाऊस आहे. मात्र गणपती जेव्हा आम्ही बाहेर काढले घरी न्यायला तेव्हा मात्र पावसाने या ठिकाणी आपला थांबा घेतला आहे आणि पाऊस देखील मित्रांनो थांबलेला आहे. बरोबर, पावसाची देखील कृपा झाली आणि गणपतीचा देखील आशीर्वाद आहे प्रत्येकावरती. असाच शिवमला घाम आलाय काय रे?
गणपती गणपती.
हा.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की गणपती बाप्पा
मोरया, मोरया, जय, मोरया. आपण आता या शिवमच्या घराच्या इथे आलेला आहे आणि आपल्या वाडीमध्ये देखील प्रवेश केला आहे. या ठिकाणी गणपतीची पूजा करून गणपतीला आतमध्ये घरामध्ये घेतलं जाईल. हो, त्याला येऊ दे पुढे. नाही तिथे तिथून.
तर मित्रांनो, फायनली गणपती बाप्पाचं आगमन घरामध्ये झालेलं आहे आणि या गणपतीच्या या 7 दिवसांमध्ये आपल्याला असे ब्लॉग पाहायला मिळतील. नक्कीच व्हिडिओ जर आवडले असेल, ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला गणपती बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.